हॅलो मित्रांनो, चला सुरू करूया आजचा CurrentAffairsQuiz. प्रत्येक प्रश्नासोबत दिले आहेत चार पर्याय आणि शेवटी आहे योग्य उत्तर आणि संपूर्ण स्पष्टीकरण. चला सुरुवात करूया. आमचा प्रश्न आहे की अलीकडे भारताने ब्रह्मोस सुपरसोनिक क्षेपणास्त्रांची दुसरी खेप कोणत्या देशाला पाठवली आहे? आपले पर्याय आहेत अ Malaysia, B Thailand, C Philippines, D Japan. आपला बरोबर उत्तर आहे सी फिलिपिन्स. स्पष्टीकरण: भारताने अलीकडेच फिलिपिन्सला ब्रह्मोस क्षेपणास्त्रांची दुसरी खेप पाठवली आहे. आमचा प्रश्न आहे की संपूर्ण भारतात एक दशलक्ष उद्योजक तयार करण्यासाठी भारत प्रकल्प अलीकडे कोणी सुरू केला? आपले पर्याय आहेत अ राष्ट्रपती मुर्मू, बी पंतप्रधान मोदी, सी अर्थमंत्री सीतारामन, डी पियुष गोयल. आपला बरोबर उत्तर आहे डी पियुष गोयल. स्पष्टीकरण: पियुष गोयल यांनी भारत प्रकल्प सुरू केला, ज्याचा उद्देश दहा लाख उद्योजक तयार करणे आहे. आमचा प्रश्न आहे की भारताच्या कोणत्या क्रमांकाच्या समुद्री मत्स्यगंधा जनगणनेत व्यासन्व मोबाईल ॲप वापरण्यात आला? आपले पर्याय आहेत अ सहावी, बी सातवी, सी पाचवी, डी आठवी. आपला बरोबर उत्तर आहे सी पाचवी. स्पष्टीकरण: हा ॲप भारताच्या पाचव्या समुद्री मत्स्यगंधा जनगणनेसाठी सुरू करण्यात आला आहे. आमचा प्रश्न आहे की भारत आणि भूतान यांच्यातील सहावी संयुक्त सीमाशुल्क गट बैठक एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये कोठे झाली? आपले पर्याय आहेत अ नवी दिल्ली, बी मुंबई, सी थिम्फू, डी काठमांडू. आपला बरोबर उत्तर आहे सी थिम्फू. स्पष्टीकरण: ही बैठक भूतानच्या राजधानी थिम्फूमध्ये झाली, सीमाशुल्क सहकार्य वाढवण्यासाठी. आमचा प्रश्न आहे की भारताचे दोन हजार एकोणतीस पर्यंत स्वदेशी संरक्षण उपकरण निर्मितीचे उद्दिष्ट किती लाख कोटी रुपये आहे? आपले पर्याय आहेत अ चार लाख कोटी, बी तीन लाख कोटी, सी पाच लाख कोटी, डी सहा लाख कोटी.
आपला बरोबर उत्तर आहे बी तीन लाख कोटी. स्पष्टीकरण: भारत सरकारचे उद्दिष्ट दोन हजार एकोणतीस पर्यंत तीन लाख रुपये कोटींच्या स्वदेशी संरक्षण उपकरणांचे उत्पादन आहे. अशाच शैक्षणिक आणि माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आमच्या Zameer sir channel subscribe करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आमचा प्रश्न आहे की अलीकडे पंतप्रधान मोदींनी मन की बात या कार्यक्रमाचे कोणते एपिसोड संबोधित केले? आपले पर्याय आहेत: अ एकशे अकरावा, बी एकशे एकविसावा, सी एकशे एकतीसावा, डी एकशे एक्कावन्नावा. आपला बरोबर उत्तर आहे बी एकशे एकविसावा. स्पष्टीकरण: पंतप्रधान मोदींनी एकशे एकवीसव्या भागात विविध राष्ट्रीय विषयांवर चर्चा केली. आमचा प्रश्न आहे की अलीकडे कोणत्या देशाने अर्शिया सत्तार यांना Officer of the Order of Arts and Letters पुरस्कार दिला? आपले पर्याय आहेत: अ जपान, बी चीन, सी फ्रान्स, डी युके. आपला बरोबर उत्तर आहे सी फ्रान्स. स्पष्टीकरण: अर्शिया सत्तार यांना फ्रान्स सरकारने कला व साहित्य क्षेत्रातील योगदानासाठी सन्मानित केले. आमचा प्रश्न आहे की अठ्ठावीस एप्रिल रोजी भारताने कोणत्या देशासोबत सव्वीस राफेल विमान खरेदीसाठी करार केला? आपले पर्याय आहेत: अ अमेरिका, B France, C Germany, D Britain. आपला बरोबर उत्तर आहे बी फ्रान्स. स्पष्टीकरण: भारताने नौदलासाठी राफेल लढाऊ विमान खरेदी करण्यासाठी फ्रान्ससोबत करार केला. आमचा प्रश्न आहे की राष्ट्रीय कोळसा वायुकरण मोहिमेनुसार दोन हजार तीस पर्यंत किती मिलियन टन वायुकरणाचे लक्ष्य आहे? आपले पर्याय आहेत: अ एकशे वीस मेट्रिक टन, बी एकशे दहा मेट्रिक टन, सी शंभर मेट्रिक टन, डी एकशे तीस मेट्रिक टन.
आपला बरोबर उत्तर आहे सी शंभर मेट्रिक टन. स्पष्टीकरण, भारताचे उद्दिष्ट दोन हजार तीस पर्यंत शंभर मिलियन टन कोळसा वायुकरणाचे आहे. आमचा प्रश्न आहे की चोवीस ते सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस दरम्यान मुंबईत आयोजित इंडिया स्टीलचे कोणते आवृत्ती होते? आपले पर्याय आहेत: अ पाचवी, बी चौथी, सी सहावी, डी दुसरी. आपला बरोबर उत्तर आहे सी सहावी. स्पष्टीकरण, इंडिया स्टीलचे सहावे संस्करण मुंबईतील बॉम्बे एक्झिबिशन सेंटर येथे झाले. अशाच शैक्षणिक आणि माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आमच्या Zameer sir channel subscribe करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आमचा प्रश्न आहे की विकसित व्हायब्रंट विलेजेस प्रोग्राम कधी आयोजित केला जाणार आहे? आपले पर्याय आहेत: अ दहा ते वीस मे, बी पंधरा ते वीस मे, सी वीस ते तीस मे, डी पंधरा ते तीस मे. आपला बरोबर उत्तर आहे डी पंधरा ते तीस मे. स्पष्टीकरण, हा कार्यक्रम पंधरा ते तीस मे दरम्यान होणार असून सीमावर्ती गावांच्या विकासासाठी आहे. आमचा प्रश्न आहे की अलीकडे कोणत्या राज्यातील सत्तावीस पैकी सोळा जिल्हे मलेरियामुक्त घोषित करण्यात आले? आपले पर्याय आहेत: अ आसाम, बी ओडिशा, सी त्रिपुरा, डी अरुणाचल प्रदेश. आपला बरोबर उत्तर आहे डी अरुणाचल प्रदेश. स्पष्टीकरण, अरुणाचल प्रदेशातील सोळा जिल्ह्यांना अलीकडे मलेरियामुक्त घोषित करण्यात आले आहे. आमचा प्रश्न आहे की मार्च दोन हजार पंचवीस मध्ये भारताच्या औद्योगिक उत्पादन निर्देशांकात किती टक्के वाढ नोंदवली गेली? आपले पर्याय आहेत: अ चार टक्के, बी पाच टक्के, सी तीन टक्के, डी सहा टक्के. आपला बरोबर उत्तर आहे सी तीन टक्के. स्पष्टीकरण, मार्च दोन हजार पंचवीस मध्ये औद्योगिक उत्पादन निर्देशांकात तीन टक्के वाढ झाली, जी स्थिर औद्योगिक प्रगती दर्शवते. आमचा प्रश्न आहे की भारत सरकारच्या वतीने प्रथम जागतिक ऑडिओ व्हिज्युअल आणि मनोरंजन परिषदेचे वेव्ज आयोजन कोठे होणार आहे? आपले पर्याय आहेत: अ बेंगळुरू, बी चेन्नई, सी गुरुग्राम, डी मुंबई. आपला बरोबर उत्तर आहे डी मुंबई. स्पष्टीकरण: भारतातील ऑडिओ व्हिज्युअल उद्योगाला प्रोत्साहन देण्यासाठी वेव्ज परिषदेचे आयोजन मुंबईत होणार आहे. आमचा प्रश्न आहे की दोन हजार पंचवीस मधील ब्रिक्स श्रम मंत्र्यांच्या बैठकीचा ठराव कोणत्या देशाच्या अध्यक्षतेखाली स्वीकारण्यात आला? आपले पर्याय आहेत: अ भारत, बी चीन, सी जपान, डी ब्राझील. आपला बरोबर उत्तर आहे डी ब्राझील. स्पष्टीकरण: दोन हजार पंचवीस मधील ब्रिक्स श्रम मंत्र्यांच्या बैठकीचा ठराव ब्राझीलच्या अध्यक्षतेखाली स्वीकारण्यात आला. तुम्हाला आजचा CurrentAffairsQuiz आवडला का? अशाच शैक्षणिक आणि माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आमच्या Zameer sir channel subscribe करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.